हे काय हे काय बाळा
ते काय पडले?
बाळा कुठे पडलं?
त्याच्यावर दिला पाय त्याने.
माय टाकला माझा जाऊन या.
तर तुमचा मालक आल्यामुळे तुम्हाला आज कसं वाटतंय? जे तुमचे चार भावना व्यक्त करा आम्हाला. नाही.
थांब जरा, थांब जरा.
सांगा लवकर, कायच नाही.
Welcome back to new video. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन Video. तर भावानं मी निघालोय गावाला आणि काय सांगू तुम्हाला, राहावं झाले, इतनी खुशी इतना गम. चला तर मग जाऊया आता. बॅग तर भरली आहे सगळी. चला, बॅग तर भरली आहे ऑलरेडी, सगळी झालेली आहे बॅग. हे बघा, आम्ही आता सध्या बाहेर पडलोय, बघू शकताय नऊ वाजल्यात. बारक्यात आमचा ड्रायव्हर आहे. ला गोइंग टू कोल्हापूर. आपल्याला वेळ झाला, म्हणजे सकाळी बा- चला टाकी फुल पहिले करून घ्या. चला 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 आता पेट्रोल टाकून निघालो आम्ही आता डायरेक्ट गोइंग टू कोल्हापूर. चला चला. आम्ही आता सध्या बोधग्यात आहे. बोधग्यात पब्लिक जाम नाही. गाड्या किती स्पीड जाते बघा. आईचा घोडा. हा बघा, आम्ही आता थांबला जरा. पब्लिक ट्रॅफिक बघा, गाड्या बघा किती आहेत मरणाच्या. तंबाखूच ना म्हणा. आई घातली. दहा वाजले आता, दहा दहा तास. आणि मी आम्ही आता दोघच आहे, दोघच. स्वामी शक्ती माझ्या पाठी.
भूक लई लागल्या म्हणून आम्ही आता उतरलोय आणि आता आम्हाला काय खायला पाहिजे. वाजल्यात बारा, काय समजून झालंय आणि कंबर पण नाही दुखायला लागल्या. गाडी ते उडू नका रे. हे बघा कसं आहे त्यांचं दणका विषय. ह्याला ह्यांची थंड्या बिंड्या का नाही वाटत आणि आम्ही भेकांड आहे. काय बोलायचं, मोठा झालं जाम, मोठा बी थांबला. आईचा घोडा. चला जातो आम्ही आता काय ते खाता. आपल्याला हे कुठलं हॉटेल राजमार्ग. बारा वाजलेत, काय भेटतं काय खायला, काय विषय होतोय. आई घातली का दुकान राजमार्ग बघा, राजमार्ग बॅगा बिगा ठेवल्यात. त्या ऑर्डर काय देत त्याच्याकडे ऑर्डर दिली आता चिकन थाळी दोन. बसा जरा पाच मिनिटे. आमची ऑर्डर ऑर्डर आली, ऑर्डर चिकन थाळी. वा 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 वा. लागले जाम बाकी आम्ही खातो आम्ही. Bye bye. मी आता जेवण आलोय बाहेर. जेवण तर मीडियम होते, एवढं काय क्वालिटी नव्हतं, पण काय विषय झाला मला भुकेला तर भुकेला नावाला खाल्ले सगळं आणि बारक्याला अजून जेवायला लागला. ते बघा, हे आमचा डॉगेश भाई बसलाय कसा निवांत. जायची एवढं कोण क्वालिटी नव्हतं. काय जायचं काय करणार भुकेला धावाला, भूक पण लागलेली जाम. असू दे, काय विषय नाही, चालायचं तेवढं. याला केळ केळ न्याहायला सुद्धा असं आमचं झालंय. काय बोलायचं. गाड्या बघा नुसती गावाला झाले. आम्ही येणार हो कोल्हापूरला, जरा थांबा की आणि दोन तास आलोच. आईचा घोडा. चला नंतर भेटूया आपण परत एकदा. आता आम्ही निघालो घरला, घरला म्हणजे गावाला जातो आम्ही. आम्ही आता कराडमध्ये आहे, बघू शकताय मागचा टोल नाका. आणि थांबलोय आता आम्ही जरा पाच मिनिटं विश्रांती घ्यायसाठी. आईचा घोडा. हे बघा काय बोलायचं, अजून अडीच साडेचार वाजता घरला जायला. आणि आमची गाडी जरा दमली आता, आपली जरा मरणाची. गाडीने एवढं येऊ नका रे, जास्त पैसे जाऊ द्यात पण गाडीवर नाही एवढं नका. ट्रॅव्हल्स नाही बघा, ट्रॅव्हल्स दिसते गावाला, गावाला कोल्हापूर, welcome to Kolhapur. चला हे बघा सगळे थांबले, आम्ही बी आता चाललोय, आता जातो आम्ही. Tata bye. पुण्यात नाहीच तर काय लागलं नाही, तिथे लागलंय मारणार ट्रॅफिक. मला पंधरा मिनिटं इथं आहे, मागं पुढे पुढे मागे बघा. आणि ट्रॅफिक नुसतं ट्रॅफिक.
वाज- वाजले आता सव्वा तीन आणि आम्ही आता केले केनी टोल नाक्यावर आहे. अजून दोन एक दीड तास लागेल आम्हाला घरला जायला. केनी टोल नाका. पब्लिक बघा किती गावा घरला झाले आपापल्या दिवाळी सीझन. गाड्या बघा, त्या गाड्या काय बोलायचं. तर आम्ही जाणार दीड तास बाई गावाला. आता सगळे लोक थांबले इथं. फायनली पोचलेलो आहे का. चला पब्लिक, सकाळचं नऊ वाजले आणि निघाला तर गावाला माझ्या माझ्या. चला जाऊया आपापल्या गावाला. बॅग आमची घेऊया. अण्णा जातो मी, चला जातो.
अरे गाडी.
गाडी घेऊन जातोय, जातोय. Bye bye, tata tata.
ते हे करायला लागले, Video call करत जाते.
चला सकाळ सकाळचं बाहेर बाहेर पडलो आम्ही आता. चला बाय, निघालो आमच्या गावाला आता. ये मामा सोडायला आमचा बघ इकडे. चला आता जाऊन भेटतो आता डायरेक्ट गावात आमच्या. बाय. तर आम्ही आता सध्या आलेलो आहे. तर विषय काय झालाय, पुण्यात येतो काय घेतलं नाही, घेता आलं नाही, त्यामुळे आता इथं काहीतरी घेतलं त्या घरातल्याच काहीतरी मिठाई बिठाई त्यासाठी. मग असा विषय झालाय. रात्रीनं गाडीनं आलो ना, त्यामुळे काय घेता आलं नाही. जा मिठाईमध्ये काय काय मिठाईमध्ये काय काय मिठाईमध्ये दाखवा बघू. मला. काजू कतली ते काय एवढंच आहे?
काजू कतली वगैरे. काजू कतली सोळाशे रुपये किलो आहे. तुम्हाला पेढे मिळतील, पेढे पाहिजे पेढे आहेत.
हा.
एकशे वीस रुपये पावशेर. गुलाबजामुन आहे, रसगुल्ले आहेत.
हा.
फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या गावात. चला खायला माणसं क- आले. इतनी खुशी. चला, एकदाच आलोय आमच्या गावात. आम्ही आम्ही आमच्या आठ दिवस काय गावातनं बाहेर पडायचं नाही. जगाच.
गर्दीचा रस्ता तेवढा करावा.
हा. ऐका ऐका गाणं.
लसूण मिरची कोथिंबीर.
हा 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 हा. ला, एकदाच आलोय आता.
भात दाखवतो आधी.
ए ए नक्क्या आ ए, चला ना शिकाव घ्या. या या एक ये
बाबा.
या.
वाघान सासनाचा फोन आला.
नक्की आमचं बघा, नक्की आमचं नक्की आमचं.
राहुल बसले तिथं आता.
अगं, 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 अगं. हे काय हे काय? बाळा
काय पडली?
बाळा कुठं पडलं?
त्याच्यावर दिला पाय देणे.
माईक टाकला माझा जाऊन या. माईक टाकला होय.
थांब बाबा, वास घेऊन येते ना काय आणलंय.
का का ग? Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. कसं आहे आमचं वाघ, आमचा वाघ.
या.
चला घरात, चला घरात, चला. ये रे.
राहुल झाला तुमच्याकडे.
ये. अरे
सासनाचा फोन आला शंभर.
हे काय आहे? काय
चल.
काय
गोरे.
हा.
ही कोण? तपे ही की नकट्या का ग?
आता पोचला.
ही घे, पी दे की, पी दे, पी दे की. आ आ आंघोळ घातली होय? मी मी म्हणत उद्या घालायची माझ्या संग.
तुझं बाप.
तुझं तुला धीराचं सगळं पाय पडतोच. राहू दे, राहू दे, राहू दे.
हे काय काय घेऊन आलं? एवढं नको आम्हाला.
हे, तप्याला आणणार नाही. ह्यो Video करायला माझं. मग तुझ्याकडे इथं.
तर तुमचा मालक आल्यामुळे तुम्हाला आज कसं वाटतंय? जे तुमचे चार भावना व्यक्त करा आम्हाला. नाही
थांब जरा, थांब जरा.
सांगा लवकर. खायचं नाही ते.
बरेच दिवसांनी भेटलाय खूप आनंद.
बा काय होतंय?
हे काय आहे? ह्यात ऐकू येते वे.
बा सांग की काय होतंय? अभ्या
बॅग वर लक्ष आहे. बॅग पहिला फोडा, मालकाचं राहू दे. बॅग पहिला फोडा म्हणते ते.
ले काय आणलं ना मग? रांडेच्या मला काय आणणार?
रांदा त्यांची फुकट वाट बघ.
रांडेच्या मला काय आणणार आहे? होय नक्की हे बघ.
इकडे बघ की.
याच्यात बघ की. हे काय
इकडे. हे जात बघायचं.
तुझ्या हातात हातात आधी बघाले.
बोलणार आहे तू दिक द्या बोला.
हा बोल.
इकडे बोलला देखना दिवा.
नाश्ता केलाय बघताय बाबा. <laughs>
तुमचं काय व्यक्त आहे बघ, तुमचं बोला.
नको काही.
गाव नाही.